वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व ही साहे, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. विठ्ठला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वजा, मंगलं पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरे. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रै समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा प्रथम नमन, पांडुरंगा प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. आनंद कंद सच्चिदानंद घन परात्पर पूर्ण परब्रह्म प्रकाश भगवान परमात्मा. आणि त्या भगवान परमात्म्याच्या नियमाने चालणारी ही सृष्टी. आणि या सृष्टीतील एक जीव, एक व्यक्तिमत्व, एक माता तत्व कैलासवासी गंगा भागीरथी अनुसया उत्तमराव मते या आजींना जाऊन एक वर्ष पूर्ण झालेली आहे. आणि त्यांच्या वर्षश्राद्ध विधीनिमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. किती वय होतं आजींचं? बहात्तर. बहात्तर वर्षांचे आयुष्य घेऊन आजी इहलोकात जन्माला आल्या. इहलोकाचे आयुष्य त्यांनी उपभोगले आणि एक वर्षांपूर्वी इहलोकाचा त्यांनी निरोप घेतला. त्याच निरोपाला आपण देवाज्ञा म्हणतो. या आजींना ही देवाज्ञा एक वर्षांपूर्वी झालेली आहे. त्यांच्या पाठीमागे त्यांचा सर्व परिवार आहे. श्री मोहन तुकाराम मते दीर, श्री भाऊसाहेब उत्तमराव मते मुलगा, विनायक उत्तमराव मते मुलगा, शरद उत्तमराव मते मुलगा, तीन मुलं आहे, दोन पुतणे आहे, ज्ञानेश्वर बापूराव मते, गणेश बापूराव मते, त्याचप्रमाणे पुतण्याही आहे. गया धनाजी ढिकले, धनश्री संजय लोणे, माया धनाजी ढिकले, छाया कैलास पोरजे, त्याच.